ग्रेट फाउंडेशन महाराष्ट्र व प्रियदर्शनी एग्रीकल्चर अँड लीगल कन्सल्टन्सी यांच्या वर्धापन दिनानिमित्त बार्शी शहरातील रामकृष्ण एक्झिक्युटिव्ह या ठिकाणी वर्धापन दिनाच्या निमित्त उद्योजकांचा सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी कृषी दिन, डॉक्टर दिन, चार्टर्ड अकाउंटंट दिन व वर्धापन दिन या निमित्त बार्शी शहर व तालुक्यातील तसेच सोलापूर जिल्ह्यातील विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केलेल्या उद्योजकांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने सहकार सन्मान, उद्योजक सन्मान, सामाजिक जाणीव सन्मान, त्याचबरोबर उद्योग व्यवसाय क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींचा या ठिकाणी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात. या प्रसंगी पशुसंवर्धन विभागाचे सहाय्यक आयुक्त SV Munde, Barshi तालुका कृषी अधिकारी संतोष कोयले, बार्शी बार असोसिएशनचे अध्यक्ष रणजित गुंड, ॲग्रो पार्क नर्सरीचे संचालक विक्रम सावळे, माजी नगरसेवक महेश जगताप, लायन्स क्लबचे बार्शी अध्यक्ष राणा प्रताप देशमुख तसेच वृक्षसंवर्धन समितीचे अध्यक्ष उमेश काळे यांच्यासह बार्शी शहर व परिसरातील उद्योजक मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना इंजिनियर अमोल वाघमारे यांनी भविष्यामध्ये बार्शी शहर आणि तालुक्याबरोबर सबंध महाराष्ट्रामध्ये हजारो युवक घडवण्याचे ध्येय समोर असल्याचे यावेळी आपल्या मनोगतामध्ये म्हटले आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ॲडव्होकेट प्राजक्ता अवचर यांनी अनमोल सहकार्य केले.